नमस्कार. अक्षरधुनच्या या साहित्य सफरीवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण जी कथा ऐकणार आहोत त्या कथेचं नाव आहे गोष्ट एका तिची. कथा जर आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि गोष्टीला लाईक करा. सासूबाईंची हाक. सुशे, अगं ए सुशे, दहा भाकऱ्या थापायला चार महिने लावती का काय आता? पाणी आले की नळाला, उरक जरा लवकर. उकाड्यानं सुषमाच्या अंगाची पार लाही लाही झाली होती. त्यात लेकरू उशीर झालं रडत होतं. त्याला आधी दूध पाजणं गरजेचं होतं. कसा कुणास ठाऊक, आज नेमका चुलीला जाळही लागत नव्हता. धुरानं डोळं लाल भडक झालं होतं. तिसऱ्यांदा भाकरी मोजून पाहिल्या. अरे देवा, फक्त बारा. आता दहा माणसांना या बारा भाकरी कशा पुरायच्या? इतक्यात सासरेबुवा म्हणजे मामंजी आले आणि तणतणत म्हणाले, राहू दे, मग कर भाकऱ्या, पाणी घे भरून आधी, झडवाट त्याच्या मायला. पाणी दर तीन दिवसांनी सकाळी सात वाजता यायचं. आज हटकून ते पण पावणे सात वाजता आलं होतं. सुषमानं तवा उभा करून ठेवला, भाकरी केलेल्या पिठाचा हात धुतला आणि तसाच तोंडावर फिरवला. सासूबाईंनी नळाजवळ भांडी भरून ठेवली होती. सुषमानं पटापट ती भांडी आत नेऊन जागेवर ठेवली आणि रडून रडून थकलेल्या सारंगला मांडीवर घेऊन दूध पाजू लागली. तसं तर सुषमाचं माहेर शहरातलं, बऱ्यापैकी खात्यापित्या घरातली. शिक्षणाची तिला विशेष आवड नव्हती म्हणून दहावीपर्यंत शिकून त्यानंतर तिनं भरतनाट्यमचा कोर्स सुरू केला होता. नाचण्याची तिला प्रचंड हौस. तीन वर्षांपूर्वीच थोरल्या भावाचं लग्न झालं होतं आणि नोकरीनिमित्त तो गुजरातला स्थलांतरित झाला होता. घरी सुषमा, तिचे आईवडील आणि धाकटी बहीण हेमा एवढेच जण राहायचे. तिचे वडील पोस्ट ऑफिसात कामाला होते. आई उत्तम गृहिणी. एवढं सगळं सुरळीत चाललं होतं, पण काळानं घाला घातला. आई आणि वडील एकाच दिवशी एकाच वेळी अपघातात गेले. भरतीची एक लाट यावी आणि अगदी पाऊल खुणांसहित सगळं घेऊन जावी तसं झालं. काय घडलं, कसं घडलं हे समजायच्या आत हे हसतं खेळतं घर उजाड माळरानासारखं झालं. नातेवाईकांनी घाई लावली. हेमाचं नाही, निदान सुषमाचं तरी एका वर्षाच्या आत लग्न केलं पाहिजे. पुढं तीन वर्ष थांबायचं म्हटलं तर पोर वयातून जायची. मग काय, भराभर चक्र फिरायला लागली.
सुषमा एखाद्या स्थळाला नाही म्हणाली तर तिच्या नकाराचं कारण नातेवाईकांना पटवून देता देता तिचा जीव रडकुंडी यायचा. एक दिवशी दादानं तिला एकांतात गाठलं आणि जरा कडक शब्दातच सांगितलं, हे बघ सुशा, आता वडील नाहीत, नातेवाईक बघतात म्हणून ठीक, तुझ्या नेहमीच्या नकारानं त्या सर्वांनी जर अंग काढून घेतलं तर मी एकटा काहीही करू शकणार नाही. आणि स्पष्टच सांगायचं झालं तर एवढ्या तीन वर्षात जर तू एवढ्या वर्षात जर तुझं लग्न झालं नाही तर पुढील तीन वर्ष तुला आणि हेमाला सांभाळणं मला शक्य नाही. सुषमासाठी आता आकाशच फाटलं होतं. आपली वेळ एवढी झरझर बदलतीये की पृथ्वीच वेगानं फिरती, तिला काहीच समजेना. खरं म्हणजे काल परवापर्यंत तिने लग्नाचा विचारच केला नव्हता. एक चांगली डान्सर होण्याच्या ध्येयामागं ती धावत होती. पण आता सगळंच बदललं होतं. धाकट्या हेमाचा देखील विचार करायला हवा होता. दुसऱ्याच दिवशी आलेल्या स्थळाला तिनं होकार दिला, अगदी मुलाकडं न बघताच. अल्लड अवखळ सुषमा, सौख्याच्या झुल्यात झुलणारी सुषमा फक्त सात पावलं टाकून एका वेगळ्याच जगात येऊन पोहोचली. तिचं सासर म्हणजे एक कोनाड्यातलं खेडेगाव होतं. सासरचं घर तसं प्रशस्त, मोठ्या चार खोल्यांचं, पुढं मोठं पटांगण, अंगणात एका बाजूला छोटंसं कुडाचं झोपडं, त्यात स्वयंपाकासाठी चूल आणि जुजबी सामान. मागच्या दाराला पंचवीस एक शेळ्या चारी बाजूंनी तारेचं कुंपण करून आत ठेवलेल्या. पाण्याची जरा आबळच असल्यामुळं कढीपत्त्याचं, तुळशीचं अशी छोटी मोठी झाडं सोडली तर झाड म्हणून नव्हतं दारात. तिचा नवरा बारावी शिकलेला. तो शहरात कंपनीत कामाला जायचा. दर आठवड्याला सुट्टीला दोन दिवस घरी यायचा. थोरल्या नणंदबाईंचं लग्न झालं होतं. तिला दोन मुलं होती. दर महिना दोन महिन्यांनी ती माहेरी यायची आणि आठ पंधरा दिवसांचा मुक्काम ठोकायची. सुषमा लग्न करून आली तेव्हा बायका काहीबाही कारण काढून त्यांच्या घरी यायच्या. सुषमाकडे एकटक बघत राहायच्या. होतीच ती तशी पाहत राहावाशी. उंच, गोरट्याल्या रंगाची, मोठ्या काळ्याभोर डोळ्यांची, हसली तर अजूनच सुंदर दिसायची. सुदैवानं नवरा थोडासा सावळा पण शोभेल असाच होता. लक्ष्मीनारायणाची जोडी म्हणायला काही हरकत नव्हती. तिच्या सासरचे नियम चांगलेच कडक. लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच अवघडून बसलेल्या, गोंधळलेल्या नजरेनं इकडं तिकडं पाहणाऱ्या सुषमाला सासूबाई म्हणाल्या, हिरानानी भांडी घासतात, जा बरं जरा धुवून घे तेवढी खळाखळा.
सुषमा उठली. अंगणात जमिनीवर भांडं धुणं तिच्यासाठी नवीन होतं. साडीमध्ये नीट बसायचं न जमल्यामुळं साडी भिजली. थोडाफार चिखल पण लागला. भांडी झाल्यावर सुषमा घरात येऊन साडी बदलत होती. घर पाहुण्यांनी गच्च भरलं होतं. सासूबाई मोठ्या आवाजात म्हणाल्या, चार भांडी धुतली तरी एवढी भिजलीस होय? नीट बसायला आलं नाही का? उलटून काही बोलावं असे सुषमाचे संस्कार नव्हते. शिवाय तिलाही वाटलं, चूक आपलीच आहे म्हणा, आपणच जरा आवरून बसायला हवं होतं. ज्या मुलीनं कधी चहाच्या चार भांड्यांपेक्षा जास्त भांडी घासली नव्हती, तीही किचनच्या बेसिनमध्ये, तिला आवरून बसतात हे कसं कळणार होतं म्हणा. काळाच्या रथाचे घोडे स्वतःच्या गतीनं दौडत होते. त्यांना कुणीही लगाम लावू शकत नव्हतं. या नव्या गावात, नव्या संसारात आणि वेगवेगळ्या विचारांच्या माणसांशी जुळवून घेता घेता सुषमाची दमछाक व्हायला लागली. तिचे सासरे शेळ्या राखायला जायचे. सकाळी सात आणि संध्याकाळी सात ही त्यांच्या जेवणाची वेळ. वेळेच्या आधी मिळालं तरी ठीक, पण पाच मिनिटांचाही उशीर चालायचा नाही. दुपारसाठी डबा बांधून द्यावा लागायचा. त्यांचं शेत घरापासून थोड्याच अंतरावर होतं. सासूबाई उठसूट रानात जाऊन काहीबाई करत राहायच्या. ती मासाळांची सून कशी घरातल्या सगळ्यांचं सगळं करते, रानातलं पण थोडंफार करते आणि वर ब्युटी पार्लर पण चालवते. मग तुला नुसतं घरातलं काम करायला काय होतंय? हे सासूबाईंचं स्पष्ट मत. घरात किचनकट्टा होता, गॅस होता, पण स्वयंपाक चुलीवरच करण्याचा नियम. सकाळी लवकर उठायची तिला सवय नव्हती. त्यातूनही पाच वाजता उठली तरी स्वयंपाक वेळेवर व्हायचा नाही. रोज नवीन चूक व्हायची आणि त्यासाठी रोज नवनवीन अपशब्द ऐकायला लागायचे. आठ दिवसांनी सुषमाचा नवरा घरी यायचा. त्याचं बायकोभोवती घोटाळणं घरातल्या लोकांना अजिबात खपायचं नाही. तो आला की शेतातलं काहीबाई काम निघालेलं असायचं, याचं त्याचं द्या देणं द्यायचं असायचं, नणंदबाई आल्या असतील तर तिच्या मुलांना फिरवून आणणं असायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या बायकोनं आठवड्याभरात काय काय चुका केल्या ते ऐकून घेणं असायचं. आई वडिलांपुढं बायकोची बाजू घेऊन बोलणं त्याला जमत नव्हतं. सुट्टीचे दोन तीन दिवस भुरकन उडून जायचे. एकदा सुषमा चुलीवर स्वयंपाक करत होती. सासूबाई जवळच शेजारणीशी गप्पा मारत बसलेल्या. कशी कुणास ठाऊक सुषमाच्या हातातून किटली पडली. त्यात वाटीभर तेल होतं, तेही सांडलं. सासूबाईंना राग अनावर झाला. जवळ पडलेलं भांडं सरळ सुषमाच्या दिशेनं भिरकावलं. तिनं हात आडवा लावला ते ठीक, नाहीतर गुडघ्यावरच लागणार होतं ते भांडं. थोड्या वेळानं सुषमाला वाटलं, भांडं उगाच चुकवलं. गुडघ्याला लागून दुखापत झाली असती तर तेवढ्यात दोन तीन दिवस आराम मिळाला असता.
उठता बसता माहेरचा होणारा उद्धार सुषमाला असह्य व्हायचा. हेमावर तिचा फार जीव, पण तिच्याशीही पंधरा पंधरा दिवस बोलणं व्हायचं नाही. विना आईबापाची लेक म्हणून माहेरचे कुणी नातेवाईक यायचे सुषमाला भेटायला. तेव्हा सुषमा कशी एक परिपूर्ण सून नाही याचं सविस्तर वर्णन पाहुण्यांना ऐकायला मिळायचं. शरीराची आणि मनाची फारशी इच्छा नसतानाही सुषमाला दिवस गेले. तिलाही वाटलं, ठीक आहे, निदान आता तरी या रोजच्या रहाटगडग्यात काही बदल होईल. पण प्रत्यक्ष परिस्थितीचे फासे साप उलटे पडले. आता तर शेजारून पाजारून सुद्धा तिला भरपूर हालचाल आणि त्यासाठी भरपूर काम करण्याचे उपदेश मिळायला लागले. सुषमाचा नवरा मात्र तिची अधिक काळजी घ्यायला लागला. आपुलकीने तिला हवं नको पाहू लागला. त्यावरूनही घरात वाद व्हायचेच म्हणा. बाळंतपणासाठी सुषमा माहेरी गेली. तिने एका रूपवान मुलाला जन्म दिला. तिला खात्री होती, मुलगा झाला म्हणजे आता परिस्थिती नक्कीच बदलणार. पण पुन्हा फासे साफ उलटे. कधी चुकून सुषमा आरशासमोर उभी राहिली तर तिच्यासाठी स्वतःला ओळखणं कठीण होऊन जातं. कर्तव्य आणि जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली पार दबून गेलेली सुषमा खंगत चाललेली, डोळ्याभोवती काळे घेरे पडलेले, त्या डोळ्यातल्या सगळ्या आवडीनिवडी पार करपून गेलेल्या, अशी ही सुषमा त्या नाजूक घुंगराच्या तालावर थिरकणाऱ्या अवखळ सुषमाला ओळखत तरी असेल का आता? सारंग दोन वर्षांचा झाला होता आणि बोबडे बोलही बोलायला लागला होता. पण त्याच्या आईला त्याचं काहीही कौतुक नव्हतं, कारण तो गोड आवाजात आई म्हणण्याऐवजी तुला हे येत नाही ता एलपत असलं बोलायचा. त्या दिवशी सुषमाच्या घरी मटणाचा बेत होता. त्यामुळे सासरे दुपारच्या जेवणाला घरीच येणार होते. सासूबाई शेजारी कुठेतरी गप्पा मारायला गेल्या होत्या. दुपार होत आली तरी सासरे अजून आले नव्हते. सारंग झोपला होता. सुषमाही जरा वेळ टी व्ही बघत सोफ्यावर बसली. सकाळपासूनच्या काम आणि दगदगीने तिचा कधी डोळा लागला तिलाही समजलं नाही. इतक्यात जे व्हायला नको ते झालं. एक कुत्रं घरात आलं. टोपल्यातल्या आपल्या तोंडात बसतील तेवढ्या भाकरी घेऊन घरातून बाहेर पडलं. एखादा दिवसच उगवतो अडचणींचं गाठोडं घेऊन. एक निस्तरून भागत नाही, गच्च भरलेलं गाठोडं तयार असतं. तसंच झालं. तोंडात भाकरी घेऊन बाहेर पडणाऱ्या कुत्र्याला नेमकं जेवायला घरी आलेल्या मामंजींनी पाहिलं आणि मग काय बोलता, त्यांच्या तळपायातली आग थेट शेंडीपर्यंत गेली. नेमकी एक काठी सापडली तशी जोर लावून कुत्र्याच्या पेकाटात मारली. ते बिचारं भाकरी तिथंच टाकून पळून गेलं.
एवढ्यावर त्यांचा राग कुठं शांत होणार होता. तसेच सरळ घरात गेले. तोंडानं शिव्यांचा भडीमार करत झोपेत असलेल्या सुषमाच्या पायांवर काठी मारली. या आवाजानं सारंगही उठून रडायला लागला. मामंजी जेवढा जोर लावून मारणं शक्य होईल तेवढं मारत होते आणि सुषमा आपले हात आडवे लावून काठीचा वार चुकवायचा प्रयत्न करत होती. सासूबाईसुद्धा आल्याच इतक्यात. सासऱ्यांनी हात आवरता घेतला आणि मरतो आता उपाशी असं म्हणत बाहेर गेले. सासूबाईंनीही शिव्यांचा भडीमार चालू केला. ह्या बयामुळे एक दिवस सुखाचा दिसायचा नाही. कुठं गेली होती कुत्र्यानं भाकरी खायस तोवर? रडणारा सारंग सुषमाकडे यायला लागला. तशी ती उठली आणि खाली पडलेल्या बांगड्यांच्या काचा पदरानेच सोफ्याखाली सारू लागली. मग तर सासूबाईंचा पारा अजूनच चढला. चवताळून हातवारे करत त्या अजून शिव्या द्यायला लागल्या. सुषमाच्या पायापासून मस्तकापर्यंत एक वीज सळसळत गेली. अंग गरम झालं आणि थरथरायला लागलं. विजेपेक्षा सुद्धा जास्त चपळाईनं ती उठली. हातवारे करून शिव्या देणाऱ्या सासूबाईंचे दोन्ही हात तिनं आपल्या एकाच हातात धरले. क्षणात त्यांना रेटत नेऊन भिंतीशी उभं केलं. त्यांच्या दोन्ही पायांवर एकच पाय देऊन ती उभी राहिली आणि दुसऱ्या हाताच्या कोपऱ्यानं एक खांदा आणि त्याच हाताच्या पंजानं दुसरा खांदा भिंतीबरोबर दाबून धरला. डोळ्यातून आगीचे लोळ बाहेर पडत होते. मी माणूस आहे, कुत्रा नाही. आणि माझ्याकडून चूक न व्हायला मी काही परमेश्वर नाही. मला जेवढं जमतं तेवढं मी रात्रंदिवस करत राहते. त्यापेक्षा जास्त मला जमणार नाही. सारखं हे येत नाही ते येत नाही असं म्हणता, आत्ता तुमच्या पायात घुंगरू बांधते, माझ्यासारखं नाचून दाखवाल का? मला आईवडील नाहीत याचा अर्थ असा नाही की मला कुणीच नाही. माझ्यासाठी मी आहे आणि या क्षणापासून कसलाही अन्याय, अपशब्द, अतिरेक माझ्याकडून सहन केला जाणार नाही. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, मी माझ्या अक्षरात भावाला पत्र पाठवले. माझं बरं वाईट तर सोडा, अंगावर साधा ओरखडा आला तरी तुम्हाला सगळ्यांना तुरुंगात जावं लागल. आणि अशी आणखी दोन पत्र लिहून ठेवलीत, एक पोलिसांना द्यायला आणि एक सरपंचांना. हळूहळू सुषमाच्या डोळ्यातली आग कमी कमी होत होती. तापलेलं शरीर पण थंड होत होतं. तिनं आपली पकड ढिली केली. क्षणभर आपण काय केलं यावर तिचाही विश्वास बसेना. पण शरीर आणि मेंदू थंड थंड होत चाललंय असं तिला वाटत होतं. सासूबाई मात्र एखाद्या भूताकडं बघावं तसे मोठाले डोळे करून तिच्याकडं पाहत होत्या.
आज सुषमा म्हणजे कुणी दुर्गा चंडीचा अवतार नव्हती. ती तिच्या आतली ती होती. स्वतःच स्वतःसाठी ढाल बनणारी ती, प्रसंगी तलवार बनणारी ती, स्वतःच स्वतःला खंबीर आधार देणारी ती, सासूलाही सासूला अजूनही अहो जाओ म्हणत संस्कार जपणारी ती, स्वतःवरच्या अन्यायाचा होम करून तांडव करणारी ती. परवा धुरपा नानीनं नवीनच चित्र बघितलं. धुरपा नानीचं घर होतं ओढ्याकडं जायच्या रस्त्यावर. सुषमाच्या हातात बादली आणि सासूबाईंच्या डोक्यावर पातेलं, दोघी मिळून चालल्या होत्या कपडे धुवायला. आता असं कधी न पाहिलेलं चित्र पाहिल्यावर धुरपा नानीला आश्चर्य वाटावं यात कसलं आलंय आश्चर्य. तिनं सुषमाच्या सासूला हाक मारली, अ हंजी या की चहा प्यायला, सुशी आणल की कपडे धुवून. सासूबाई आणखीनच वेगानं पावलं उचलत चालू लागल्या आणि चालता चालताच म्हणाल्या, नाही नाही लय धुणं आहे, दोघींनी दुईकडनं धुतल्यावर उरकल लवकर, तिचा एकटीचा जीव काय जीव नाही होय. तर ही होती आजची कथा. कथा कशी आवड कशी वाटली ती कमेंट्स करून नक्की सांगा. आपण सर्वांनी कथा ऐकली त्यासाठी धन्यवाद.